Hello, good morning. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार, तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला स्वामीमय शुभेच्छा. आजचा तुमचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आज आहे गुरुवार, तर मिस्टरांना सुट्टी असते, त्याच्यामुळे स्वयंपाकाची एवढी गडबड नाही आहे मला, म्हणजे लेट करणार आहे. तर त्या अगोदर आमचा चहा वगैरे करून झालेला आहे, मस्तपैकी हळदीचं लेपन झाले, रांगोळी झाले, देवपूजा सुद्धा करून झाले. फक्त देवपूजा करून झाले, अजून वाचन, मंत्र, स्तोत्र पठन ते आहे, ते मी नंतर करणार आहे. तर गौरीचं स्कूल सुरू आहे, त्याच्यामुळे तिचं तिला डब्बा द्यावा लागतो. तर आता मला पटकन आधी स्वयंपाक बनवायचा आहे. तर आज दिवसभरात ज्या ज्या काही गोष्टी छोट्या मोठ्या होतील ते मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर आधी आता आपण स्वयंपाक करूया आणि मग बोलूया. पहिले तर मी ना कणिक मळून घेणार आहे, म्हणजे कणिक जरा थोडीशी भिजेल आपली भाजी वगैरे होईपर्यंत. तर कणिक काय मी एकदम चाळून ठेवत नाही, असं थोडं थोडं जे दररोज असं चाळूनच घेते. चाळून ठेवलं ना तर एखादा किडा वगैरे जाऊ शकतो त्याच्यामध्ये, आपण मग तसंच घेतो, मग ते दररोज मी चाळूनच घेते असं. तर आज भाजीमध्ये ना मी बेसन बनवणार आहे, एकदम साध्या सिंपल पद्धतीनं, पण एकदम टेस्टी. ते पण मी तुमच्यासोबत शेअर करीनच. साधी सिंपल रेसिपी आहे, पण चव खूप भारी लागते. माझी आई बनवते तसं बेसन, आमच्या घरात सर्वांनाच बेसन खूप आवडतं तसं तशा पद्धतीनं बनवलेलं. तर बेसनसोबत ना भाकरी छान लागते, पण गौरीला ना भाकरी आवडत नाही, मग तिच्या तिला वेगळं मग आम्हाला वेगळं असं करत बसण्यापेक्षा ना मग मी चपात्याच करते. आणि चपात्या क तिच्यापुरती तेल लावून चपात्या करते. मग बेसन बनवायचं तर आज मग असं बिना तेलाची चपाती बनवते, रोटी टाईप, ते पण छान लागतं तसं. छान असं पीठ मळून ठेवते आणि मग तुम्हाला भेटते. मी इथं पीठ छान असं मळून ठेवले आणि आता आपल्याला करायचं आहे जे आपण बेसन बनवणार आहोत त्याच्यासाठी हिरवी मिरचीचं वाटण करायचं आहे. त्याच्यासाठी मी स सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि थोडीशी कमी तिखटवाली आणि थोडीशी जास्त तिखटवाली अशी मिरची घेतली आहे मी, कारण गौरी पण खायची, तिला जास्त तिखट नाही चालणार, म्हणून थोडंसंच मी तिखट करणार आहे असं.
आणि अशी कोथिंबीर घेतली, ही आईने दिलेली गावाकडची गावरान कोथिंबीर आहे. तर मी त्याचे पुढचे शेंडे असे नंतर टाकायला ठेवणार आणि ह्यातल्या जे मागच्या काड्या आहेत ना त्याचं वाटणामध्ये टाकणार आहे मिक्सरमध्ये. छान म्हणजे ते वाटण केल्यानंतर छान लागतं तशी चव. तर चाकून कट करावं लागलं असं तर काय होत नाही आहे. त्याच्यामध्येच थोडंसं ओवा, ओवा नंतर टाकला तर चालतो हातावर क्रश करून, पण मी आत्ताच टाकते. थोडंसं जिरं, थोडंसं धना पावडर आणि थोडीशी हळद टाकायची चिमूटभर, पण मी नंतर टाकणार आहे. आणि मीठसुद्धा नंतर टाकायचं आहे. आणि आल्याचा आपल्याला थोडासा तुकडा घ्यायचा आहे. आलं हिरवी मिरचीचं वाटण असं ना खूप छान लागतात भाज्या. आणि हेच वाटण सेम तुम्ही मसाले भाताला सुद्धा वापरू शकता, एक नंबर भात लागतो त्यांनीसुद्धा. बस एवढंसंच टाकायचं आहे. तर हिरवी मिरची टाकले जे मला पाहिजे तेवढी तिखट, तुम्ही जास्त कमीसुद्धा करू शकता. आणि ह्या कोथिंबीरच्या काड्या ना मिक्सरला एकदम बारीक होतात, असं काही राहत नाही मध्ये. खूप छान लागते चव तशी. आणि गावरान कोथिंबीर असल्यामुळं वाससुद्धा कोथिंबीरीचा एकदम छान स्ट्रॉंग आहे. तर असं तर आता आपण पटकन हे वाटून घेऊया. तर इथं आता मी ठेवले कढई गॅसवर, तेल टाकले छान असं तेल गरम झालं की फक्त त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे, कारण आपण जिरं वाटणामध्ये टाकलंय, सो फक्त मोहरी टाकणार आहे मी. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जिरं सुद्धा टाकू शकता. तेल छान असं तापतंय आणि मस्त असं जिरी आपलं मोहरी सुद्धा छान अशी तडतडते. आणि मीडियम साईजचे दोन कांदे मी कट करून घेतलेले आहे छोटे छोटे. तर ते कांदे आपले मोहरी छान अशी तडतडली की कांदा टाकून घ्यायचा आणि छान असा कांदा लालसर भाजायचा. तर आता मोहरी छान अशी तडतडले, आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आणि थोडासा कढीपत्ता. कांदा ना छान भाजतोय तोपर्यंत मी बेसन घेतले ह्या डब्यामध्ये, मला जेवढं पाहिजे तेवढं. आणि तुम्ही असं पण टाकू शकता बेसन, पण माझ्याकडून तशा गुटळ्या होतात म्हणून मी मी काय करते की बेसन आधी इकडे भिजवून घेते छान असं, गाठी मोडून घेते सगळ्या बेसन बेसन पिठाच्या आणि मग नंतर मी टाकते, मग तसं छान होतं. नाहीतर मध्ये मध्येच ना गुटळ्या होतात आणि मग ते खाताना मग बेसन आपल्याला कच्चं कच्चं लागतं. सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या त्या. इकडं कांदा सुद्धा आपला छान असा परतलाय लालसर. तर त्याच्यामध्ये आपल्याला हे आपण जे वाटण केलं होतं ना ते टाकून घ्यायचं.
वाटण सुद्धा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि चिमूटभर थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून चव आणखीन छान लागते, मसाला पण छान भाजला जातो. आणि मी वाटण करताना ह्याच्यामध्ये हळद पण टाकली होती, पण ते मी स्किप झाले माझ्याकडून. तर मसाला आपला छान असा तेल सुटेपर्यंत हिरवी मिरचीचा जो होता तो भाजून घेतलाय मी छान असा. आणि ते मिक्सरचं भांडं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलंय मी आणि ते त्याच्यामध्ये ओतायचं आपल्याला. अजून थोडंसं ओतायचं आणि या पाण्याला उकळी काढायची एक छान अशी. आणि छान इकडं आपलं बेसनसुद्धा गाठी मोडून तयार आहे. ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकत होते, पण म्हटलं की ह्याच्यात नको, कारण शिजली जाईल ना, शिजल्यानंतर कोथिंबीरीची चव नाही लागत. मग वरतून मी टाकते, जेणेकरून छान टेस्ट पण लागते आणि दाताखाली जे कोथिंबीर येते ना त्याची टेस्ट मला खूप आवडते तशी, म्हणून मी टाकत होते, ते काढून घेतले मी, म्हणजे टाकली नाही. <clears throat> तर एखादं पान एखादं दुसरं पान पडलेलं आहे. सो आता हे पाण्याला छान उकळी आले तर हे असं एवढं थिक ठेवलंय मी, असं असं लिक्विड एक बनवून घेतलेलं आहे मी असं. त्या पाण्यात बेसन भुरभुरू शकता, पण माझ्याकडून तशा घोटाळ्या होतात म्हणून मी असं करते. तुम्हाला जर तसं येत असेल वरतून असं टाकून छान असं मिक्स करता तर तुम्ही तसं पण करू शकता, पण मला तर असंच येतं. मग आता छान असं हे वतून घ्यायचं, असं कढईमध्ये फिरवायचं, जेणेकरून ना घोटाळ्या पण नाही होणार आणि अंगावरती पण नाही उडणार. आणि गॅस परत आपला थोडासा कमी करायचा आणि हे डब्बा विसळून थोडंसं पाणी वतायचं. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ ठेवायचं आहे तेवढं ठेवू शकता. मी चपातीसोबत खाणार आहे म्हणून थोडंसं घट्ट ठेवले आणि जर भाकरीसोबत खायचं असलं तर थोडंसं पातळ ठेवायचं, तसं पण छान लागतं. आणि आता टाकायचं ह्याच्यात चवीपुरतं मीठ आणि एक दहा मिनटं ताट झाकून शिजवायचं आपल्याला हे बेसन. हे बघा मी असंच एवढंच घट्ट ठेवलं असं. आता काय मी ह्याच्यामध्ये पाणी वगैरे नाही टाकणार, एवढंच असं शिजवून घेणार आणि वरतून अशी कोथिंबीर छान अशी भुरभुरून घेणार, मस्त अशी भरपूर सारी कोथिंबीर. एक नंबर लागते टेस्ट बेसनची अशी. जसं की आपण ते थापटून वड्या किंवा पातोडी जसं करतो ना, सेम तसंच हे पीठ झालेलं आहे. फक्त आता हे की बेसन म्हणून खाणार आहे आपण, तर तसं जर ताटाला तेल लावून थापटलं तर सरळ आपली पातोडीच बनते. एक नंबर टेस्ट लागते. अशा पद्धतीने एकदा बेसन करून नक्कीच बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. असं ताट झाकून आता आपलं बेसन दहा मिनटं शिजते, तोपर्यंत मी पटकन चपात्या करून घेते.
आणि नंतर भेटते. तर माझा सगळा स्वयंपाक वगैरे करून झाला, तोपर्यंत गौरीला स्कूलमध्ये सोडण्याचा सुद्धा टाईम झाला होता. तिचं जेवण वगैरे आवरलं, तिला छान असं रेडी केलं आणि तिला स्कूलमध्ये सोडून आले. आणि असं काही ठरलं नव्हतं की सकाळी मठात वगैरे जायचं म्हणून, अचानकपणे प्लॅन ठरला आणि मग मठात जायला निघालो. मठात गेलं, स्वामी महाराजांचं खूप छान दर्शन झालं. मन एकदम प्रसन्न आणि हलकं वाटत होतं, खूप भारी वाटत होतं, एकदम शांत. तिथं थोड्या वेळ बसलो, नामस्मरण वगैरे केलं, स्वामींशी जरा छान अशा गप्पा वगैरे मारल्या, कारण आज गर्दी नव्हती ना, त्याच्यामुळं खूप वेळ बसायला भेटला तिथं मला. तुम्ही सुद्धा स्वामी महाराजांचं दर्शन घ्या. तर लवकर गेल्यामुळं महाराजांचं छान असं दर्शन झालं, कारण आरतीच्या वेळेस ना खूप खूप गर्दी असते, असं दर्शन घेता नाही येत व्यवस्थित. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.